महाशिवरात्रीचा सण अवघ्या काही दिवसांवर आला आहे. हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. यावर्षी महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराचे स्मरण करतात. तसेच या दिवशी प्रार्थना, उपवास, रुद्राभिषेक करतात. तर काही भाविक भक्त शिवमंदिरांना भेट देतात. या दिवशी शिवमंदिरात लोकांची प्रचंड गर्दी आणि उत्साह पाहायला मिळतो. आपल्या देशात एकूण बारा ज्योतिर्लिंगे आहेत. या दिवशी अनेक भाविक दर्शनासाठी येथे गर्दी करतात. ज्योतिर्लिंग हे असे स्थान आहे जिथे भगवान शिव प्रकाशाच्या रूपात प्रकट झाले होते आणि लिंगाच्या रूपात स्थित आहेत. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरातसह अनेक राज्यांमध्ये ज्योतिर्लिंगे आहेत. यापैकी बहुतांश ज्योतिर्लिंग हे महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्रात एकूण पाच पवित्र ज्योतिर्लिंग आहेत. महाशिवरात्री सणाच्या निमित्ताने या पाच पवित्र ज्योतिर्लिंगांना भेट देणे हा एक अविस्मरणीय अनुभव असू शकतो. दरवर्षी लाखो भाविकांची गर्दी येथे पाहायला मिळते. या शिवरात्री निमित्त तुम्ही काही प्लॅन केला नसेल तर एक तरी ज्योतिर्लिंगाला आवर्जून भेट द्या. भीमाशंकर. भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी सहावे ज्योतिर्लिंग म्हणजे भीमाशंकर. भीमाशंकर मंदिर पुणे शहरापासून शंभर किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिरातून पश्चिमी महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक अशी भीमा नदी उगम पावते. ही मंदिर हेमाडपंथी बांधणीचे आहे. या ठिकाणी भगवान शिवाने त्रिपुरासुर राक्षसाचा वध केला होता अशी मान्यता आहे. त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर हे मंदिर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात वसले आहे. हे मंदिर नाशिक पासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर ब्रह्मगिरी टेकडीवर आहे. या मंदिराची उंची समुद्र सपाटीपासून तीन हजार फूट आहे. या मंदिरातील शिवलिंगाची खासियत म्हणजे त्याचा वेगळा आकार. हे शिवलिंग तीन लहान लिंगांचे बनलेले आहे, जे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. घृष्णेश्वर. घृष्णेश्वर मंदिर हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात बारावे आणि शेवटचे ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध आहे. युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ घोषित केलेल्या एलोरा लेणीजवळ हे मंदिर आहे. या मंदिराच्या कोरीव भिंती आणि दक्षिण भारतीय शैलीतील वास्तुशिल्प यामुळे ते अतिशय भव्य होते. छत्रपती संभाजीनगरच्या मुख्य शहरापासून हे मंदिर सुमारे तीस किलोमीटर अंतरावर आहे. परळी वैजनाथ. परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग हे महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात असून परळी वैजनाथ हे दक्षिण मध्य रेल्वेवरील एक स्थानक आहे. असे मानले जाते की भगवान शंकराने येथे अमृत कलशाची स्थापना केली होती, ज्यामुळे हे स्थान अमरत्वाचे प्रतीक बनले. विशेष म्हणजे या मंदिरात शिवलिंगावर जल अर्पण करण्यास मनाई आहे, परंतु भाविक बाहेरून जल अर्पण करू शकतात. औंढा नागनाथ. औंढा नागनाथ मंदिर हे महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथील प्राचीन ज्योतिर्लिंग आहे. यालाच अष्टम ज्योतिर्लिंग श्री नागेश्वर ज्योतिर्लिंग असे म्हणतात. हे ज्योतिर्लिंग नांदेड पासून पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. सत्ययुगाशी संबंधित औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाचा उल्लेख रामायण आणि महाभारतात करण्यात आला आहे. या मंदिरात पांडवांनी भगवान शंकराची आराधना केल्याचे सांगितले जाते. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.